नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी, सभासदांनी व्यक्त केल्या भावना. गणपतराव पाटील यांनी स्पष्ट केली विस्तारीकरणामधील भूमिका. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या निमित्त वतीनं आज राजापूर महादेव मंदिर, राजापूरवाडी लक्ष्मी मंदिर, खिद्रापूर जैन सांस्कृतिक हॉल, सैनिक टाकळी बाळासो पाटलांच्या घरी, जुने दानवाड ब्रह्मनाथ मंदिर, नवे दानवाड हनुमान मंदिर, टाकळीवाडी बाबासो वनकोरे यांच्या घरी तर दत्तवाड येथील दत्त मंदिरामध्ये संवाद सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. सर्व गावच्या सभासदांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी अशा तीव्र भावना व्यक्त केल्या. श्री दत्त कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील एकशे अठरा गावांमधील तीस हजाराच्या वर शेतकरी कारखान्याचे सभासद आहेत. या सभासद शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी अर्ज भरण्यापूर्वीच संवाद दौऱ्याच्या माध्यमातून प्रचाराचा धडाका लावलाय. या प्रचार संवाद दौऱ्यात शेतकरीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पाठिंबा व्यक्त करतात. गणपतराव पाटील यावेळी म्हणाले की दत्त कारखाना परिसरामध्ये क्षारपड मुक्तीचं काम मोठ्या प्रमाणात झालंय. आगामी काळात या शेतजमिनीमधून ऊस उत्पादन वाढणार आहे. याचा विचार करून कारखान्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त ऊसाचं गाळप व्हावं, कार्यक्षेत्रातील ऊस बाहेर जाऊ नये आणि गाळप कमीत वेळेत व्हावा हा उद्देश ठेवून विस्तारीकरण केलं आहे. यामध्ये वैयक्तिक अथवा संचालक मंडळाचा कोणताही स्वार्थ नाही. संचालक मंडळ स्वच्छ, पारदर्शी आणि विश्वासाला पात्र राहण्यासारखंच काम करीत आहे. कारखान्याच्या वतीनं पाणी, माती आणि पाणी परीक्षण मोफत करून शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपये वाचवले जात आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर मशिनरीच्या माध्यमातून माती, पाणी, पाणी परीक्षणाच्या अद्ययावत यंत्रणेचा आणि विविध योजनांचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांगाने विचार करून सत्तारूढ गटाला पाठबळ द्यावं असे आवाहनही त्यांनी केलं. जुने दानवाड येथे सुभाष वडगावे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. Doctor Abasaheb Karole, Raghunath Kamble, A B Patil, Babgonda Patil यांनी विरोध करून कारखान्याच्या प्रगतीला कोणी खीळ घालण्याचा प्रयत्न करू नये असे विचार मांडले. आप्पासो पाटील, अलगोंडा पाटील, अण्णासो पाटील नांगरे, कलगोंडा पाटील शिरढोणे, भरमा गुरव, बाबूराव चिंचवाडे, अण्णासो चौगुले, रामगोंडा पाटील, महेंद्र बागे, रावसाहेब मलिकवाडे आदी उपस्थित होते.
केलेलं आहे आणि साडेतीन हजार एकरमध्ये ऊस लागण केलेला आहे. मग हा ऊस केलेला म्हणजे ज्या पडलेल्या जमिनीत, त्या पडलेल्या जमिनीमध्ये ऊस निर्माण झालेला, बाहेर कुठं न जाता दत्त कारखान्यालाच यावं म्हणून आम्ही एक्सपॅन्शनचं काम केलंय. रोजचं बारा हजार टनाचं क्रशिंग करता येईल अशा पद्धतीने केलंय. वेळेत ऊस आला पाहिजे, आपल्या भागातला ऊस जास्तीत जास्त आला पाहिजे म्हणून एक्सपॅन्शनचं काम केलेलं आहे आणि एक्सपॅन्शन अत्यंत चांगलं झालेलं आहे. कुणाच्या हितासाठी, कुणाच्या स्वार्थासाठी कुठल्याही पद्धतीचं नाही. तुम्ही कधीही कुणीही सभासद येऊन त्याची माहिती घेऊ शकताय, कारण व्ही एस आयच्या लोकांना समोर बसून कुठल्याही मशीनचे अमुक तमुक ओपन सगळ्या डायरेक्टरांच्या समोर चर्चा होऊन दर ठरले जातात. काही लोक काहीतरी म्हणतात, पण एक लक्षात ठेवा, मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेला एक्सपान्शन केलं त्या दिवशी थोडा थोडा एक महिना लेट झाला, त्यामुळं क्रशिंग कमी झालं. मागच्या वेळी काही प्रसंगानुरूप आमचं क्रशिंग कमी झालं, पण ह्या वर्षी आम्ही पंधरा ते सोळा लाख टन क्रशिंग करायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
पंधरा ते सोळा हजार टन क्रशिंग झालं तर त्याच्यापासून होणाऱ्या बगॅसमुळं बॉयलरला म्हणजे आमच्या कोजेनला वापरून वीज निर्मिती जास्ती होऊन विजेतून पैसे चांगले मिळणार आहे. मोलॅसिस तयार जास्ती होऊन त्याच्यातनं इथेनॉल होणार, इथेनॉल झाल्यानंतर देखील त्याच्यातनं पैसे चांगल्या पद्धतीने मिळणार. अशा सगळ्या अंगानं अभ्यास करून अत्यंत स्वच्छ दृष्टी ठेवून सगळ्या डायरेक्टरना विश्वासात घेऊन साखरचं टेंडर देखील डायरेक्टरांनी सगळ्यांच्या समोर आम्ही चर्चा करून टेंडर ओपन करत असतोय. दुसरी एक गोष्ट सांगतो, काही लोक म्हणतात की आता दहाचं पंधरा हजार केलंय.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.